हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? तर आज आहे जय यांचा बर्थडे. तो कसा सेलिब्रेट केला हे शौर्य सांगणार आहे.
आज आहे माझ्या पप्पांचा बर्थडे आणि मी संध्याकाळी तो सेलिब्रेट करणार आहे. त्याआधी मी आलो होतो झोका खेळायला आणि ही दीदी माझ्यापेक्षा किती फास्ट झोका खेळते. मी मम्मीला म्हणलो, "जोरात दे, जोरात दे." मला हळूहळूच देतीये बाबा, कारण ती मला अजून छोटा समजते. आणि बर्थडेच्या पप्पाला आम्ही ओवाळलं आणि मी देवाकडे प्रार्थना केली, पप्पा तुम्हाला चांगले आरोग्य, सुख, समृद्धी आणि दीर्घायुष्य लाभो हीच देवाकडे प्रार्थना करतो. आणि त्यानंतर आम्ही निघालो बर्थडे सेलिब्रेट करायला. आता ह्या मोकळ्या हवेत किती छान वॉकिंग चालली आहे बघा, हळूहळू फिरत फिरत गप्पा मारत पप्पा मम्मी सोबत. मी पप्पांना सांगत होतो की मी चालतो, मी चालतो, पण मला परत कंटाळा आणि मम्मीला म्हणलो, मला कडेवर घ्या बाबा, माझे पाय दुखायला लागले. आणि मम्मीने मला कडेवर घेतले. नंतर मी परत पप्पांना म्हणलो, मला नको मम्मीकडे, पप्पा तुम्हीच घ्या बाबा, मला काही दिसेनाय, लाईटिंग दिसेनाय, मेट्रो दिसेनाय, तुम्हीच घ्या. मग मी पप्पांच्या कडेवर बसून म्हटलं, बघा किती छान घर आहे, माझ्या बी असंच घर असणार बाबा मी मोठा झाल्यावर. आणि बघा ही मेट्रो चालली, किती छान दिसते. आणि आम्ही फायनली आलो बर्थडे जिथे सेलिब्रेट करायचा आहे तिथे. पण त्याआधी खूप सारी मस्ती केली, खूप मजा केली. बघा फ्रेंड्स, कशी वाटते व्हिडिओ तुम्हाला? मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी चाललो आता, आली नर्सरी. आणि मी म्हणलो मम्मीला, मला ना झाडे घ्यायचे, घरात झाड लावायचे मला फुलांचे. मी बघतो हा, हे फुल घेऊ काय, हे फुल छान वाटते काय? नाही नाही नको, दुसरं बघतो हा. मोठं बघू काय थोडंसं, की तिकडं बघू जाऊ. नुसता पळत होतो बाबा, इकडं पळतो तिकडं पळतो, काय करावं मला सुचना कोणतं झाड घ्यावं. मग मी कुंड्यांकडे आलो, त्या नाही आवडल्या मला. मी परत मागं म्हणलं दुसरं झाड बघतो आता. मग आलो परत झाडाकडे, हे घेऊ काय? थांब थांब तिकडं जाऊन बघतो हा. नाही आवडलं फ्रेंड्स मला तिथं पण, परत आलो मी मागे. आणि बघा हा नर्सरीचा सगळा व्ह्यू कसा दिसतोय. हे आहे झाड काट्यांचं. परत कुंड्यांजवळ आलो, परत नाही आवडली मला. मी आलो फ्रेंड्स परत मागे आणि ही गाडी खेळत बसलो. मला सगळ्या झाडापेक्षा ही गाडीच आवडली. हा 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 हा, किती छान आहे. आलो नर्सरीच्या बाहेर आणि मी पप्पांना आलो केक घ्यायला आणि मी केक आता सिलेक्ट करतो. फ्रेंड्स, मला बटरस्कॉचवाला केक आवडतो आणि हा जो मधला केक आहे ना तो बटरस्कॉच आहे, तोच आवडला मला आणि मी तोच सिलेक्ट केला. आणि मी अजून cold drinks, chocolates, ice cream काय काय घेऊ हे सिलेक्ट करत थोडं फिरलो आणि मी अंकलला बोललो, मला हा मधला केक फायनल करा. माझ्या पप्पांना फुगे घेऊ काय? नको फुगे, जाऊ दे, दुसरं काय बघतो मी. मग नेम प्लेट घेतली, कॅन्डल घेतली आणि त्यांना मला पॅक करून माझ्याकडे द्या. पण मी छोटू आहे ना, त्यामुळे त्यांनी माझ्या मम्मीकडेच केक दिला आणि मी कॅन्डल घेतली हातात. कॅन्डल घेऊन आलो हॉटेलकडे. पप्पा मम्मीला बोललो, चला चला, तुम्ही माझ्या पुढे चालायचं, मी मोठा आहे ना, मी तुम्हाला आत घेऊन जातो, मी मागून येतो. आणि मी आत शिरल्यानंतर बघा कसं हॉटेल सिलेक्ट केलं आहे. मग आम्ही टेबलवर केक ठेवला आणि बोललो, ही कॅन्डल बड्डेच्या आधी पेटवायची बरं पप्पा मम्मी. मग मी जेवण ऑर्डर केले आणि नंतर तुम्हाला हॉटेलचा व्ह्यू दाखवायला शूटिंग केली थोडी छान फार. आणि मग मला घाई झाली केक कट करण्याची. मी म्हणलो केक कट करू, केक कट करू. मग ठेवला बाहेर आणि सेलिब्रेट करायला आम्ही तयारी सुरू केली. आणि happy birthday to you, happy birthday to you papa, happy birthday to you, may God bless you. आणि मग मी पप्पा मला खाऊ घालायला लागले केक, पण मला नाही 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 नाही, माझा बर्थडे नाही, तुमचा आहे, मी तुम्हाला देणार आधी, मग मी खाणार आणि मग मम्मीला देणार. फ्रेंड्स, असा आम्ही छोटासा छान क्यूट बर्थडे सेलिब्रेट केला. तुम्हाला कसा वाटला सांगा बरं. आणि मग जेवण ऑर्डर केलेले जेवण आले, पण मी ना छोटू आहे ना, त्यामुळे भाताच खाल्ला आणि पेमेंट केलं आणि निघालो. खूप जेवलो होतो फ्रेंड्स मी, म्हणून म्हणलं थोडं वॉकिंग करावं, इकडं तिकडं फिरावं, छान वाटेल मग. आणि तिथे इतकं छान वातावरण होतं. मग मी थोडं खेळलो आणि माझ्या शर्टच्या कलरचे व्हाईट फ्लावर्स दिसले मला. मग मी त्यांना म्हणलं, थांबा थांबा, आपण मॅचिंग मॅचिंग आहे, मी येतो तुमच्याकडे. मग मी एक फूल तोडले. बघा किती छान व्ह्यू दिसतोय आणि पिंक कलरचे फुलं पण होते, मला खूप आवडले. आणि मी ते तोडत बसलो आणि अंगावरच टाकून घेतले स्वतःच्या. <laughs> आणि मेरी फेवरेट जगह मुझे दिख गई और मैं आ गया पार्क में. और मेरा सबसे अच्छा फेवरेट क्या है पता है? झूला. झूला देखो, मैं आ गया झूले के पास और बैठ गया. बहुत देर तक खेला मैं फ्रेंड्स, बहुत मज़ा आया मुझे तो. और झुलाओ, और झुलाओ. आणि झू झू झोपाळा नेऊ चला आबाळा, झोका जाई वर वर, वारा येई भर भर. असे गाणे बोललो बाबा, मला गाणंच आठवलं आणि मी आलो वॉटरफॉल जवळ. मी त्यात काय शोधत होतो सांगू का? फिश, मासे. पण मला एक पण मासा नाही दिसला. आणि अशा प्रकारे आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला. खूप एन्जॉय केला मी आज. तुम्हाला कसा वाटला फ्रेंड्स, मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर करा. आणि आम्ही आता घरी जातो. मग थकल्यामुळं मी बसलो खांद्यावर. तुम्हाला व्लॉग कसा वाटला सांगा. Thank you.